तर मित्रांनो, आपण सगळ्यांना माहीत आहे उद्या आहे फॉर्च्युनरचं मैदान आणि यासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील बैलगाडा मालक येत आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, MP king शेरा सुद्धा या मैदानासाठी दाखल झालेला आहे. आता मित्रांनो, एम पी साईडच्या टॉपचा बैल म्हणजे शेरा. तर मित्रांनो, शेराचा पैरा या मैदानासाठी कोण असणार आहे ते पण तुम्हाला मी आजच्या वेळेमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात मित्रांनो, मैदान कोणत्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह तुम्हाला बघता येणार आहे ते पण सांगतो. त्याच्यानंतर आणखी काही गोष्ट सांगतो. मैदानाचे स्थळ पण कोणाला सुचत नाही आहे की मैदानाचे स्थळ कुठं आहे ते पण तुम्हाला सांगतो. बाकी सगळ्या गोष्टी पण सांगतो. तर मित्रांनो, मैदान जे आहे तुम्हाला चंद्रहार पाटील म्हणून यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती बघता येणार आहे लाईव्ह. त्याच्यानंतर मैदानाचे जर स्थळ तुम्हाला सांगायला गेलो तर तासगाव कवठे महांकाळ रोड तर जिल्हा सांगली येथे मैदान तुम्हाला भरताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, मैदानात समालोचन तुम्हाला सुनील मोले पेटगावकर दिसणार आहे. तसेच झेंडापंच तुम्हाला धनवडे बापू दिसणार आहे. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला MP king शेराचा मी पैरा सांगतो. तर पैरा जे आहे मित्रांनो शेराचा तो आहे एमपीचा बैल आहे मित्रांनो, एम पी
ज्याचं नाव आहे मित्रांनो बुलेट. बुलेट पण तिकडला टॉपचा बैल आहे.
आणि
बुलेट आणि शेरा हे तुम्हाला दुसऱ्याच्या गटामध्ये पळताना दिसणार आहे. आणखी एक गोष्ट मित्रांनो, बकासूरची पण चिठ्ठी निघाली आहे दोन तीन जागी. पण मित्रांनो, दुसऱ्यामध्ये बकासूरची चिठ्ठी जी आहे गट क्रमांक आठमध्ये निघाली आहे, तास क्रमांक आठ वरती. त्याच्यानंतर मथुरची पण चिठ्ठी निघाली आहे मित्रांनो आदत गटामध्ये. तर मथुर मित्रांनो ग- गट क्रमांक दहामध्ये पळणार आहे, तास क्रमांक अकरावरती. आता मित्रांनो, तरीही कोणाला लोकेशन जर
सापडत नसेल मैदानाची तर नक्कीच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथं तुम्हाला मैदानाची लोकेशन पाठवलेली आहे. त्याच्यानंतर आणखी काही गोष्टी तिथे दिल्या आहे.
आता मित्रांनो, सगळ्यांना प्रश्न पडला असेल की बकासूर आणि मथुरचा पैरा कोण असेल. तर मित्रांनो, पैरा बी तुम्हाला मी अंदाजे पैरा सांगून देतो. तर मथुरचा पैरा जो तुम्हाला दिसू शकते तो म्हणजे पुष्पराज आणि बकासूरचा पैरा तुम्हाला राजा दिसू शकते, छत्रपती संभाजीनगरचा राजा. आता मी तर फक्त अंदाज लावला आहे मित्रांनो, तुम्ही पण तुमचा अंदाज लावा आणि कमेंटमध्ये पैरा सांगा बकासूरचा कोण असू शकते आणि मथुरचा कोण असू शकते. मित्रांनो, आपण गिव पण ठेवला आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. मथुरचा पैरा आणि बकासूरचा पैरा जो करेक्ट सांगणार त्याला दोनशे रुपये कॅश प्राईज भेटणार आहे. तर आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्याल, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.